वंदे मातरम.
देशभक्तीच्या भावनांनी भारलेला आणि संस्कारांची गाथा सांगणारा वंदे मातरम या गीताचा आज शताब्दी नव्हे तर सार्थ 150 वर्षांचा सुवर्ण प्रवास पूर्ण झाला आहे. या ऐतिहासिक निमित्तानं राणी हिराई औद्योगिक प्रशिक्षण संस्था, बल्लारपूर येथे वंदे मातरम शताब्दी महोत्सव उत्साहपूर्ण वातावरणात पार पडलाय. या भव्य कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान तहसीलदार सौ रेणुका कोकाटे यांनी भूषवलंय, तर प्राचार्य RV Wankhede यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमामध्ये प्रमुख वक्त्या म्हणून श्रीमती शुभांगी नक्षिणे यांनी वंदे मातरम गीताचा इतिहास, त्यामागील राष्ट्रीयता आणि मातृभूमी प्रेमाची भावना. या कार्यक्रमात प्रमुख वक्त्या म्हणून श्रीमती शुभांगी नक्षिणे यांनी वंदे मातरम गीताचा इतिहास, त्यामागील राष्ट्रीयता आणि मातृभूमी प्रेमाची भावना प्रभावी शब्दांत मांडली आहे. कार्यक्रमाला विविध विभागातील अधिकारी आणि मान्यवरांची उपस्थिती लक्षणीय होती. त्यामध्ये समूह विकास अधिकारी धनंजय साल्वे, मुख्याधिकारी विशाल वाघ, पोलीस निरीक्षक बिपिन इंगळे, समूह शिक्षण अधिकारी प्रतिनिधी कुमरे, जिल्हा व्यावसायिक शिक्षण आणि प्रशिक्षण विभागाचे प्रतिनिधी गुरुनुले, कौशल्य विकास विभागाचे सहाय्यक आयुक्त प्रतिनिधी स्वप्नील गावंडे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर मीना मडावी, तालुका क्रीडा अधिकारी संदीप उईके तसेच यहुआयरे फाउंडेशनचे संस्थापक आणि CEO doctor Ramesh Kumar Borkute यांची विशेष उपस्थिती लाभली आहे. कार्यक्रमातील भावनिक ठरलेला क्षण म्हणजे गायक मंगेश देऊरकर यांनी सादर केलेलं वंदे मातरम या गीताचं सामूहिक गायन. त्यांच्या मधुर स्वरांनी सभागृहात देशभक्तीची ज्योत उजळली आणि सर्व उपस्थितांनी एकसुरात वंदे मातरम घोष करत अक्षरशः वातावरण भारावून टाकलंय. याप्रसंगी विविध शाळांमधील विद्यार्थी, शिक्षक आणि मुख्याध्यापक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यामध्ये चिंतामणी हायस्कूल विसापूर, जिल्हा परिषद शाळा विसापूर, स्वर्गवासी गोपालराव वानखेडे विद्यालय नांदगाव, महात्मा फुले हायस्कूल बल्लारपूर, मॉन्टफोर्ट ITI Ballarpur, Savitribai Phule ITI Nandgaon, Saint Paul nursing college Ballarpur, ITI एनबोडी आणि नवबौद्ध विद्यालय भिवकुंड विसापूर या संस्थांचा समावेश होता. कार्यक्रमाचे प्रास्ताविक खोब्रागडे यांनी सादर केले असून त्यांनी वंदे मातरम या गीताचे राष्ट्रीय महत्त्व आणि देशसेवेतील भूमिका सुंदर शब्दांमध्ये स्पष्ट केली आहे. कार्यक्रमाचे उत्कृष्ट निवेदन जावरकर यांनी करत सर्वांना कार्यक्रमाशी भावनिकरित्या जोडलं आहे. कार्यक्रम अत्यंत प्रभावी आणि शिस्तबद्ध पद्धतीने पार पाडल्याबद्दल प्राचार्य RV Wankhede, सर्व संचालक, प्राध्यापक आणि प्रशासकीय कर्मचाऱ्यांचे मान्यवरांनी विशेष कौतुक केलं आहे. देशभक्तीचा जोश, संस्काराची गाथा आणि मातृभूमी प्रेमाची उंच भावना, राणी हिराई ITIचा हा वंदे मातरम महोत्सव खरंच देशभक्तीची नवचेतना बनवून ठरलाय. Bureau report, Satyaved news, Ballarpur.